समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं जिल्हास्तरीय समृद्धी क्रीडा सेवा पुरस्कारानं खेळाडू आणि क्रीडा संघटनांना सन्मानित करण्यात आलं.
आंतरराष्ट्रीय लॉन टेनिसपटू संध्याराणी बंडगर आणि धावपटू अरुण राठोड हे खेळाडू, तर धनुर्विद्याचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक दीपक चिकणे आणि क्रिकेटचे संघटक चंद्रकांत रेंबरसू यांना समृद्धी कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ अंतर्गत समृद्धी स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं जिल्हास्तरीय समृद्धी क्रीडा सेवा पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. माजी आमदार प्रकाश यलगुलवार, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, भाजपचे प्रदेश सरचिटणीस वसंत वडगावे, क्लबचे संचालक चंद्रकांत होळकर, पालिका क्रीडाधिकारी श्रीकांत घोलप, क्लबचे संस्थापक संजय सावंत आणि अध्यक्ष राजू पॅटी यांच्या प्रमुख उपस्थितीत विजापूर रोड परिसरातील मयूरवन हॉलमध्ये शाल, मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं. खेळाडूंना एकवीसशे रुपयांचं रोख पारितोषिक देण्यात आलं. धावपटू अरुण राठोड हे स्पर्धेसाठी गेल्यामुळं त्यांच्या वतीनं त्यांच्या आईनं हा पुरस्कार स्वीकारला. या प्रसंगी क्लबचे पदाधिकारी राजन सावंत, मल्हारी बनसोडे, सुरेश भोसले, क्रीडा संघटक संतोष गवळी, दशरथ गुरव, संतोष खेंडे, पुरस्कार निवड समितीचे सदस्य क्रीडा पत्रकार अजित कुमार संगवे, सत्येन जाधव आणि गणेश पवार आदी यावेळी उपस्थित होते. या प्रसंगी बाबासाहेब माने आणि श्रीमंत कोळी यांना विशेष निमंत्रित सदस्य म्हणून नियुक्तीचं पत्र देण्यात आलं. गणेश पवार यांनी सूत्रसंचालन केलं. क्लबचे उपाध्यक्ष राजन सावंत यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संतोष जाधव, संजय बनसोडे, राजकुमार कोळी, शहानवाज मुल्ला, पुंडलिक कलखामकर, गणेश कुडले, रवींद्र चव्हाण, शिवाजी वसपटे, श्रीमंत कोळी, प्रमोद कुरकुळली आदींनी परिश्रम घेतले. या प्रसंगी माजी आमदार प्रकाश यलगुलवार यांनी क्रीडा शिक्षकांमुळंच मी आमदार झालो असं मनोगत व्यक्त केलं. खेळाडूंसाठी क्रीडा वसतिगृहाची गरज असल्याचं प्रतिपादन संस्थापक सचिव संजय सावंत यांनी आपल्या मनोगतात केलं. या प्रसंगी माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, पालिका क्रीडाधिकारी श्रीकांत घोलप आणि पुरस्कार्थींच्या वतीनं चंद्रकांत रेंबरसू तसंच संध्याराणी बंडगर यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझे पहिले पुरस्काराचे मानकरी ठरल्यामुळं मी आमचे सगळे पुरस्कारकर्ते जे पुरस्कारकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने समृद्धी क्रीडा सेवाचे संघटक आणि निवड समिती यांचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. मला खूप खरंच आनंद वाटत.
की यलगुलवार साहेब हे तीन पुरस्कार जे दिले हे तिघही आंतरराष्ट्रीय कामगिरीचे. त्याच्यामध्ये संध्याराणी बंडगर आंतरराष्ट्रीय लेवलला त्यांची कामगिरी लॉन टेनिस मध्ये आहे. त्यानंतर अरुण राठोड हा आंतरराष्ट्रीय लेवलवर त्यांनी ॲथलेटिक्स मध्ये काम केलेलं आहे.
आणि दीपक चिकणे सरांनी सुद्धा आंतरराष्ट्रीय लेवलवर आर्चरीमध्ये प्रशिक्षक म्हणून काम करून त्यांचे खेळाडू आंतरराष्ट्रीय लेवलवर काम केले आणि खूप मोठं योगदान आपल्या सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये क्रिकेटच्या अनुषंगानं, मला जाणीवपूर्वक उल्लेख करावा लागेल, प्रचंड स्ट्रगल करून सुद्धा रेंबूर सर आमच्यापर्यंत माहिती आले. असा हा रेंबूर सर या क्रिकेटचा एक चारीच्या चारी पुरस्कार जे दिले गेले, निवड समितीचं पहिल्यांदा मी कौतुक करेन, त्या निवड समितीनं योग्य मोहरे निवडलेले आहेत आणि इथून पुढे सुद्धा भविष्यात अजिबात अगदी पारदर्शकता आणि याच पद्धतीनं आपण या पुरस्कार दिले जाणार आहे.
या पंचवीस वर्षामध्ये सोलापूर क्रिकेटमध्ये इंदिरा गांधी स्टेडियम तयार झालं होतं. तीस वर्षापूर्वी इंदिरा गांधी स्टेडियमवर तीस वर्षामध्ये दहा आंतरराष्ट्रीय सामने झाले. त्याच्यानंतर स्मार्ट सिटी अंतर्गत सोलापूर इंदिरा गांधी स्टेडियम हे सुधारणा झाली आणि इंटरनॅशनल धर्तीवर ते स्टेडियम झाल्यानंतर गेल्या दोन वर्षामध्ये मी दहा सामने रणजी अंडर ट्वेंटी थ्री हे करून दाखवले. सोलापूर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन, सोलापूर हे क्रिकेटसाठी स्वर्ग असं गणलं जातं. त्याला एकच कारण आहे की सोलापूरमध्ये पाणी भरपूर आहे पण पाऊस कमी आहे. पण यावर्षी योग योगायोग आपल्याकडे पाऊस भरपूर झालेला आहे आणि सोलापूर क्रिकेट असोसिएशनचे आता सध्याचे असलेले आमचे वरिष्ठ रणजितसिंह मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, दिलीप माने, दत्ताना सूर्यवंशी, श्रीकांत मोरे आणि माझी टीम हे आम्हाला सतत मदत करत असते. आज सोलापूर क्रिकेट असोसिएशन महाराष्ट्रात आदर्श क्रिकेट असोसिएशन म्हणून गणलं जातं.